मित्रांनो, आत्ता शूट घ्यायचं कारण एवढंच आहे का ह्या दोघी भेटायला आल त्या बाहेर. मी जस्ट बाहेर आलो तेवढ्यात बरेच जण भेटायला आले. बघू शकता लहान लहान मुलं सुद्धा आले. तर इथे ना बरेच दुकानं वगैरे येते, म्हणजे खेळणे खायचं वगैरे सगळंच येतंय. आत्ताच नवं धोतर काढून ठेवलंय. तर नमस्कार, आज एकादश आहे आणि एवढ्या पब्लिक मध्ये ब्लॉग बनवायचा आहे. आता शर्ट आणि लुंगी घातलेली आणि धोतर पण काढून ठेवलेलं आहे. समोरच्या बिल्डिंग कडे जायचंय. वरनं डायरेक्ट इकडे आलेलो आहे आपल्या रूम कडे. यांच्या शाली वगैरे घातलेल्या आहेत. आता मला डायरेक्ट मंदिरात जायचंय. आता आहे ना मी डायरेक्ट मंदिरात आलोय, कारण मला या शाली आहेत का तिथे समोर नेऊन टाकायच्या. आता शाली टाकल्या आणि वर हे पांडुरंगाचं मंदिर, तर दर्शन वगैरे घेत आहेत लोक सगळे. पांडुरंगाच्या गळ्यात आहे ना तुळशीची माळ घातलेली सकाळीच. आज महिन्याची एकादश असल्यामुळं गडावर जरा जास्त गर्दी राहते बरं का. हे एक्झिट गेट आहे, येणं बाहेर यायचं. एकादशीचा चहा असल्यामुळं चहाच घेतलाय आणि इथं शाबूचं पातेलं पण ठेवलेलं आहे. आणि इकडे सुरू आहे त्यांचं शेंगदाणे वगैरे निवडणं. तिकडे कुठं चालला?
अहो हे बघा ना तुम्ही महाराज,
हे मोफत आहे वाटतं यांचं.
हो मोफत आहे.
म्हणजे आज गाडा एकादश आहे ना, त्याच्यामुळं हे आज लोक येतील ना त्यामुळं
मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर.
आज एकादशीमुळे इथं बरेच दुकानं वगैरे आलेले इथं. इकडं खायचं भरपूर आलेलं आहे.
बोला की.
आज एकादशीचं खायचं भरपूर आलंय, पण एकादश असल्यामुळं शेंगदाणे आणि चक्की खाणं पडतंय फक्त. हे एक मला पण ये ना दादा. आज एकादश आहे आणि तसं तर एक एक कुल्फी खायला चालते बरं. आता आहे ना आम्ही चाललेलो इथं फराळ करायला, म्हणजे शाबू खायला बरं. फराळीला आहे ताक आणि शाबू. इकडे आहे ना सगळे आमचे पोरं राहतात आणि इकडेच आम्ही फराळ केलेला आहे. आता चाललेलो इथं. ही आमच्या बाबांची माडी, हिचं काम झालंय पूर्ण. आता आम्हाला जायचंय मंदिरामध्ये बाबांच्या समाधीचं दर्शन घ्यायला. इकडल्या वावरीतून इथनं लाईन आहे आणि मंदिराच्या पलीकडनं लाईन आहे. राम इकडे पाय.
राम भाऊ.
अय लय गर्दी एवढी आहे आणि आम्हाला जायचंय, पण आम्हाला तसं कोण नाही अडवणार. फायनली गर्दीत घुसून कसं तरी आता आलेलो आहेत आम्हीच. हे आता आमचे गहिनाथ महाराज उघडून राहिले. गण्या कुठे आहे? आज बाबांच्या समाधीवर एवढे हार लावलेले आहेत तरी आतमध्ये कोणाला एंट्री नाही आहे. हे लावलेले फक्त आमच्या मुलांना एंट्री राहते, कारण इथं नंबर असतात ना आमचे. इथं आज आलोय कशाला मी माहिती का? पेट पूजा करायला. आत कस काय आल तू? होय रे, ए इकडे बघ. आम्ही आलोय विठ्ठलाच्या मंदिरात नंबरला. इथं दोघ जण बसलेले आहेत आणि भरपूर गर्दी पण आहे. तसं मी या खिडकीमध्ये बसलेलो आहे बरं. मंदिरात होतो, जेवढ्या आज्या यायच्या पेढा देऊन जायच्या, पार शुगर व्हायची बारी. दोन ऍपल ही घेऊन आलो. मित्रांनो, आत्ता शूट घ्यायचं कारण एवढंच आहे का ह्या दोघी भेटायला आल त्या बाहेर. मी जस्ट बाहेर आलो तेवढ्यात बरेच जण भेटायला आले. बघू शकता लहान लहान मुलं सुद्धा आले. तर आणि अजून जर थोडे वेळ थांबलो तर बरेच लोक येतील. तर आताच्या सरांना आपण भेटलेलो, ते त्यांच्या शाळेतले सगळे विद्यार्थी आहेत पलीकडले. धन्यवाद सर.
सबस्क्राईब फॉलो वगैरे केलेलं आहे ना?
हो, नक्की.
चालतंय चालतंय, या मग.
हो, या.
हो.
येऊ का?
हो. आता मित्रांनो, बऱ्याच लोकांना भेटून, बऱ्याच सरांना भेटून आपण दुसऱ्या शाळेच्या सरांकडे चाललेलो आहे. समोर त्या शाळेचे विद्यार्थी लहान लहान बसलेले बरं आपल्या गडावरती. तर हे सगळे विद्यार्थी कोनोशीच्या आश्रम शाळेतले. धन्यवाद. हे मला दिंडीत भेटले होते.
हा, येस.
हा, तर त्यांचा मी व्हिडिओ घेतला होता त्यावेळेस, पण ते काय झालं, खूप हवा होती, त्यामुळे तो व्हिडिओ अपलोड नाही केलेला. त्यांची इच्छा होती का मी त्यांच्या विद्यार्थ्यांना बी घ्यावं. ते म्हणले होते मी गडावर येणार आहे.
हो.
अशा लोकांना भेटून खूप छान वाटतं मित्रांनो. आतमध्ये कीर्तन सुरू आहे आणि आम्ही इथं थोडंसं बाहेर फिरायला आलो बरं. इथं ना बरेच दुकानं वगैरे येते, म्हणजे खेळणे खायचं वगैरे सगळंच येतंय. पण विषय असा आहे का आज एकादश असल्यामुळं काही घेताच येत नाही. आता आज एकादश आहे आणि गर्दी जास्त असते महिन्याच्या एकादशीला, तर त्याच्यामुळे आमचे नंबर असते, त्याच्यामुळे आम्हाला इथं मंदिरात बसावं लागतं. पाठीमाग आपले ऋषीभाऊ पण आहेत. आता मी विठ्ठलाच्या मंदिरात आहे बरं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.